देशामध्ये आणि अपघात म्हटलं की अपघाताला एक वेगळी दिशा येते आणि मग निष्काळजीपणा हा बाजूला जातो. या निष्काळजीपणा वाढल्यामुळे साहेब आज त्या ताईंचा झाला, उद्या तुमच्या माझा किंवा आमच्या कुटुंबातल्या कोणाचा तरी होऊ शकतो. याकरता हा मुद्दा मांडणं गांभीर्याने आम्ही मान-, मानतो.
मला रस्ता जो रस्त्यामध्ये खड्डा आणि हा गुन्हा जो केले गुन्हा झालेला आहे त्या गुन्ह्याचा तुम्ही बरोबर व्यवस्थित नोंद घेतली पाहिजे आणि तुम्ही त्याचा केला पाहिजे.
सदोष मनुष्यवध अनिल कमोरावर सदोष सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आपण याविरुद्ध लढा दिला पाहिजे तरच आपल्या या भगिनीला न्याय मिळू शकेल. आणि मी सगळ्या वसईतल्या लोकांना जणू काही आवाहन करीन की शांत राहू नका, जागृत राहा, आपल्या समस्या सोसू नका, तर त्याविरुद्ध लढा द्या.
संविधानानं जो या देशातील नागरिकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार नष्ट करण्याचा अधिकार या प्रशासकीय अधिकार आणि सरकारला कोणी दिला?
कदाचित सत्ता बदलल्याच्याच नंतर Vasai Virar बदलणार का?
सत्ता येणार आहे याबद्दल वाद नाही आहे, पण मी जो लढा करतो, जे हे करतो ते वसईच्या जनतेकरता करतो आणि मी एक वसईकर आहे म्हणून प्रत्येक कार्यकर्ता.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दहा तारखेला Vasai Virar शहरामध्ये दोन मोठ्या घटना घडल्या. खरी घटना ही होती की सकाळी खड्ड्यामुळे एका शिक्षिकेचा मृत्यू झाला आणि दुसरी घटना तर आपल्याला माहितीच होता, कशा प्रकारे कशा पद्धतीने आमदार, खासदार, भारतीय जनता पार्टी, बीव्हीएचे कार्यकर्ते आपसमध्ये भिडत होते. परंतु कोणाला याची जाणीव सुद्धा होती का? आपल्यातली एक शिक्षिका गेलेली आहे कशामुळे? तर खड्ड्यांमुळे. जे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी नेत्यांसाठी धावत होते, का ते सामान्य माणसांसाठी धावू शकत नाही? कुठे ना कुठेतरी याचा निषेध करण्यासाठी आज वसईची तमाम जनता या ठिकाणी आलेले आहेत, फादर सुद्धा आलेले आहेत. जाणून घेऊ आपण. सुरुवातीला मी जाणार आहे फादरांकडे. फादर, अशा प्रकारे अशा पद्धतीने लोकांचा जीव जातोय, परंतु प्रशासन मात्र सुस्त आपल्याला दिसतंय, काय सांगाल?
आपण याविरुद्ध लढा दिला पाहिजे तरच आपल्या या भगिनीला न्याय मिळू शकेल. आणि मी सगळ्या वसईतल्या लोकांना जणू काही आवाहन करीन की शांत राहू नका, जागृत राहा, आपल्या समस्या सोसू नका, तर त्याविरुद्ध लढा द्या.
खरं आहे, कुठेतरी जागृत राहायला पाहिजे. आपल्यासोबत यावेळेला मिलिंद खानोलकर देखील आहेत. अं, मिलिंदजी, अशा प्रकारे अशा पद्धतीने या प्रकारे लोकांचे जीव जात चाललेले आहेत, काय करावं लागणार आहे? कुठेच या लोकांना पाझरच फुटत नाही.
नाही, मुद्दा आज हा आहे, यासाठी ही जनता जमलेली आहे की एक म्हणजे ताईंना श्रद्धांजली वाहणं हा एक त्यातला का-, एक त्यातला एक कार्यक्रम किंवा उद्देश होता. मुख्य उद्देश आज हा आहे की भारतीय संविधानानं जो या देशातील नागरिकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार नष्ट करण्याचा अधिकार या प्रशासकीय अधिकार आणि सरकारला कोणी दिला?
हा महत्वाचा मुद्दा आहे आणि ज्याच्या पुढे याच्या पुढचा सगळा संघर्ष ह्या माणसाच्या जगण्यावरचा असला पाहिजे आणि त्यासाठी सर्व समाजाला, सर्व पक्षातील घटकांतील कार्यकर्ते, नागरिकांना एकत्र करून माणसाच्या जगण्यासाठीचा लढा आपण लढला पाहिजे. कारण त्यामध्ये प्रत्येक नागरिकाचा हित असेल, तो सहभागी होईल, त्याला सहभागी करून घेऊ. आणि हे सरकार आणि हे प्रशासन जे या जगण्याच्या अधिकाराला बाधा आणत आहे अनेक ठिकाणी अनेक मुद्द्यावर, त्यांना सुधारवण्याचं काम, त्यांना बदलण्याचं काम आपण या आज याची ठिणगी पडली असं आपण समजूया.
खरं आहे, कुठेतरी हा आक्रोश आहे वसईच्या जनतेचा. अ, विजय पाटील साहेब, तुम्ही काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस आहेत. कुठेतरी आता महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, कदाचित सत्ता बदलल्याच्याच नंतर Vasai Virar बदलणार का?
सत्ता येणार आहे याबद्दल वाद नाही आहे, पण मी जो लढा करतो, जे हे करतो ते वसईच्या जनतेकरता करतो आणि मी एक वसईकर आहे म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला येतो. कुठल्या पण पॉलिटिकल्स याच्यामध्ये मी भाग घेण्यासाठी इथे येत नाही. आज जी वसईची व्यथा आहे त्या वसईची व्यथा मिटवण्याला फार गरज आहे. याच्याकरता मी प्रत्येक जनतेला सांगतो की इथे आता परिवर्तन करण्याची गरज आहे, त्यांनी ती जनता नक्कीच यावेळेला करून दाखवणार आहे. आज तेरेजा मॅडमचा इथे जो दुर्दैवी मृत्यू झाला त्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी आणि तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही ते जमलेलो आहोत. आणि तिच्या आत्मेला जर शांती द्यायचं असेल तर नक्कीच या वसईमध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवू, एवढंच माझं म्हणणं आहे.
खरं आहे, कुठेतरी परिवर्तन झाल्याशिवाय Vasai Virar शहरामध्ये बदल येणार नाही. दिवसेंदिवस लोक जे आहेत ती शॉक लागून मरतायत, खड्ड्यात पडून मरतात, गटारात पडून मरतात, परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल पवार साहेब, ते कार्यक्रमाला तर जातात, परंतु अशा ठिकाणी मात्र येत नाही. कालांतराने काळच ठरवेल की यांना कुठे पाठवायचं ते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.